महायुतीला मोठा विजय मिळालाय. लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो. समाजातील प्रत्येक घटकानं महायुतीला भरभरून मतदान केलंय. गेली 2-2.5 वर्ष जे महायुतीनं काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीत जनतेनं दिली आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनतेचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पूर्णपणे आम्ही जे काम केलं त्याची पोचपावती जनतेनं दिली आहे, असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. महायुतीनं जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र असून महाविकास आघाडी चितपट झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपानं 127 जागांवर आघाडी घेतली आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे 57 उमेदवार आघाडीवर आहेत. तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस 38 जागांवर आघाडीवर आहे. सुरुवातीचे कल पाहिल्यास महाविकास आघाडीला विधानसभेत विरोधी पक्षनेता बसणंही कठीण झाल्याचं चित्र आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता निवडायचा असेल तर कोणत्याही एका पक्षाला 29 जागा निवडून येणं आवश्यक असतं. महाविकास आघाडीची 12 वाजेपर्यंतची स्थिती अशी होती की काँग्रेस केवळ 18 जागांवर आघाडीवर होता, शिवसेना ठाकरे गट 17 जागांवर आघाडीवर होता, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 19 जागांवर आघाडीवर आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता विरोधी पक्षनेता करण्या एवढी मतं तरी महाविकास आघाडीतील कोणत्या घटक पक्षाला मिळतात याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली.